हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
माधवीताई जाधव व दर्शना सौपुरे यांची सदिच्छा भेट, वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा. माधवीताई जाधव व दर्शना भरत सौपुरे यांची नुकतीच सदिच्छा भेट घेण्यात आली. या भेटीसाठी मुंबई येथील संपूर्ण ग्रुप उपस्थित होता. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे विविध जिल्ह्यांतील पदाधिकारी सहभागी झाले होते. याप्रसंगी सुनील भिकाजी निकम नाशिक, मधुकर निकम धुळे, विनोद धोबे वर्धा तसेच शारदा शंकर गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ व संविधान पुस्तक देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या भेटीदरम्यान माधवीताई जाधव व दर्शना सौपुरे यांनी त्यांच्यासोबत घडलेली संपूर्ण हकीकत सविस्तरपणे सांगितली. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की आमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो आणि त्यास प्रशासन जबाबदार राहील. मात्र असे असले तरी आम्ही घाबरणारे नाही, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. घडलेल्या घटनेबाबतची सर्व पार्श्वभूमी त्यांनी उपस्थितांसमोर मांडली. या सदिच्छा भेटीत नाशिक जिल्हाप्रमुख पत्रकार ईश्वर अशोक वाघमारे तसेच सहसंपादक दादा ज्ञानदेव अहिरे यांनीही सहभाग घेतला. सर्वांनी एकत्र येत माधवीताई जाधव व दर्शना सौपुरे यांना सदिच्छा भेट देत पाठिंबा दर्शविला. ही भेट सामाजिक, वैचारिक आणि घटनात्मक मूल्यांवर आधारित चर्चेसाठी महत्त्वाची ठरली असून भविष्यात न्यायासाठी लढा अधिक मजबूत करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. Thokhshahi news चोवीससाठी सुनील भिकाजी निकम, नाशिक.
जय संविधान. मी शारदा शंकर गायकवाड, वंचित बहुजन आघाडीची ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही मुंबईवरनं आमच्या महिला पदाधिकारी आणि आमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या आपल्या ताई माधवीताई जाधव यांना खास आम्ही मुंबईवरनं भेटायला आलेलो आहोत. त्याचं कारण असं की आज समाजामध्ये आमच्या ताईंचं नाव एक भीमाची वाघीण म्हणून घेतलं जात आहे. जो प्रकार सव्वीस जानेवारीला घडलेला आहे त्या प्रकारावरती जसं जे मनुवादी मानसिकतेचे लोक आहेत, मी लोकच बोलेल, जे मनुवादी मानसिकतेचे लोक आहेत ते कितीही संविधान दाबण्याचा हे करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना एकच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते की तुम्ही जो प्रयत्न करत आहात, तुम्ही जितका प्रयत्न कराल तितक्याच ह्या मनुवादी लोकांच्या विरोधात हा पूर्ण समाज उभा राहील. आणि आज ही एक भीमाची वाघीण बोलली आहे, पण या एका भीमाच्या वाघिणीमुळे आज जो महिला वर्गामध्ये एक हे निर्माण झालेला आहे, संतापाची लाट जी निर्माण झालेली आहे, तर ती कितीही तुम्ही हे केलं तरी आम्ही आता गप्प बसणार नाही. आम्ही माधवीताईंच्या सोबत आहोत आणि माधवीताईंची जी एक शैली आहे त्या पद्धतीनेच आम्ही आज त्यांना भेटायला आलो, त्यांचं कौतुक करायला आलो, तसंच त्या ताईंनाही भेटायला आलोय.
मी एक दिलगिरी व्यक्त करते की ताईंचं नाव माझ्या लवकर लक्षात आलं नाही, दर्शना ताई.
दर्शना दर्शना दर्शना.
तर आपण जे संविधान प्रेमी आहोत त्या सर्वांनी एकच निश्चय करायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये आपलं संविधान वाचलं पाहिजे आणि आपल्या संविधानाकडे कोणीही वाकड्या नजरेने बघितलं नाही पाहिजे. आता तर फक्त विरोध झालेला आहे, इथून पुढे जो संविधानाकडे वाकड्या नजरेने बघेल त्याचे डोळे फुटल्याशिवाय राहणार नाही. हेच मी आज इथे बोलते.
जय भीम सगळ्यांना पुन्हा एकदा. <clears throat> आज सर सदिच्छा भेट द्यायला आले आणि बरं वाटतंय. महत्त्वाचं हे आहे की आपण संविधानिक जगू पाहणारे लोक, म्हणजे आता कुठेतरी प्रवाहात येतोय आणि सव्वीस जानेवारीबद्दल त्यांना उत्सुकता आहे. तर मी पहिले पण सांगितलं की सव्वीस जानेवारीच्या दिवशी परेड संचलनासाठी आमचा प्लाटून फॉरेस्टचा त्या दिवशी तिथे उपस्थित होता आणि इतर पण दलाचे जे प्लाटून होते ते पण उपस्थित होते. जवळजवळ सहाशे त्र्याऐंशीच्या आसपास तिथे संख्या होती. दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम, चित्ररथ होतात, त्या अनुषंगाने प्रेक्षक, माननीय म्हणजे मान्यवर बरेचसे वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे तिथे असतात आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते तिथे ध्वजारोहण होत असतो आणि त्यानंतर मग परेड निरीक्षण, पालकमंत्र्यांचं भाषण आणि परेड संचलन आणि त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी करणारी, निपुणता दाखवणाऱ्या लोकांचे तिथे सत्कार केले जातात. असं ते दरवर्षीचं ते रुटीन असतं. त्याप्रमाणे जेव्हा प्लाटूनमध्ये आम्ही दोघी उभं होतो इतरांबरोबर, तर सावधान नसतं ते, विश्राम असतं, परंतु बिलकुल त्याला हालचाल करावी करायला लागत नसते, अगदी ते म्हणजे बेशिस्त दिसतं. तर त्यावेळेस दरवर्षीप्रमाणे जी भाषणं होतात, पहिल्यांदा आल्या आल्या मंत्री महोदय आल्यानंतर पहिले ध्वजारोहण झालं, त्याच्यानंतर परेड निरीक्षण झालं, मग त्यांचं भाषण झालं आणि संचलनाच्या आधी म्हणजे आम आमचं असं आम्हाला असं जाणवलं होतं की काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी मिसिंग म्हणजे त्याच्यामध्ये तो संविधानाचा जो दिवस होता तो बाबासाहेबांमुळे प्रजासत्ताक आपण झालो, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, तर त्या दिवशी बाबासाहेबांचं खूप महत्त्व होतं, जे की माझ्याबरोबर इतर पण तिथे महिलांचा प्लाटून होता, त्यांनी तो युनिफॉर्म घातलेला होता किंवा इतर क्षेत्रामध्ये होतं. हे सगळं संविधानामुळे झालंय. कारण पारतंत्र्यात असताना आपण बघितलेले की एक वेगळी सिस्टीम ह्या देशाला लागू होते, तिथे महिलांना व्यक्ती म्हणून सुद्धा स्वीकारलं जात नव्हतं. म्हणजे आपण जेव्हा पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात आलो त्यावेळेस एक विचार घेऊन आलो, एक दिशा घेऊन आलो आणि बाबासाहेबांनी हे ओळखलं होतं की ज्या समाजामध्ये महिला ह्या प्रवाहात येतील तो देश नक्कीच प्रगती करेल. आणि त्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांचा बुद्ध धर्म स्वीकारण्याचा हेतू असेल किंवा संविधान बनवतानाचा एक विचार असेल तर एक मानवतावाद त्यांच्याकडे होता. जसं बुद्धांनी महिलांना सुद्धा बुद्ध धर्मात स्वीकारलं, म्हणजे स्थान दिलं एक व्यक्ती म्हणून, त्यानंतर बाबासाहेबांनी सुद्धा संविधान निर्मिती करताना महिलांना व्यक्ती म्हणून स्थान दिलं. आणि हे महिलांना माहितीच नाहीये, म्हणजे त्या जवळपास नाकारतात की त्यांनी आज जे काही महिलांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, इव्हन मी जरी त्या दिवशी वर्दी घालून होते, दर्शना मॅडम जरी वर्दी घालून होत्या किंवा प्लाटून कमांडर त्या दिवशी ज्या होत्या अधिकारी मॅडम, त्यासुद्धा वर्दी घालून हे संविधानामुळे होतं, कारण हिंदू कोड बिलमध्ये ती तजवीज केलेली आहे. महिलांना सामाजिक, आर्थिक म्हणजे बरेचसे स्वातंत्र्य तिथे दिलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज शासकीय नोकरी असेल, प्रायव्हेट खाजगी क्षेत्र असेल, तिथे महिलांना आपलं नेतृत्व करता येते, आपली कर्तृत्व दाखवता येते. तर मला म्हणजे मला आणि मॅडमला असं जाणवलं की आज काय मिसिंग आहे, तर हे स्वातंत्र्याची जी आम्हाला चा हे हा गोडवा चाखण्याच्या ज्यांनी आमच्यामध्ये हे दिलंय, बळ दिलंय, त्या बाबासाहेबांचं तिथे नाव घेतलं गेलं नव्हतं. आणि आपण फक्त M P S C U P S सीमध्ये पास होण्यासाठीच एवढं लिहावं का की संविधानाचे शिल्पकार म्हणजे कोण, तर डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे आपल्याला ते चार किंवा पाच मार्क्स मिळाले म्हणजे एवढ्यापुरतेच बाबासाहेब आहेत का? नाही, ते विस्तृत आहे की जो कोणी आज अभ्यास करतोय विस्तृत, त्या प्रत्येक महिलेला माहिती हवं की बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलसाठी त्यांच्या कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. तो का दिला? कारण त्यावेळेचे जे प्रस्थापित होते ते त्या मानसिक गुलामगिरीतून बाहेर पडलेले नव्हते. त्यांना पण महिला ह्या तेवढ्या कॅपेबल वाटत नव्हत्या. आणि उदाहरणच बघा, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी प्रजासत्ताक उपभोगलं, पंडित नेहरू नंतर ज्या असतील त्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी ह्या फक्त ह्या सुद्धा संविधानामुळेच त्या पदावर आलेल्या होत्या. पण मला असं कोणाचं हे करायचं नाही, मला सांगायचं आहे संविधानाचं महत्त्व की पारतंत्र्यात राहिलेला देश जेव्हा स्वातंत्र्य होतो तेव्हा त्याची जेव्हा पहाट होते तेव्हा एका पुरुष मंत्रीनंतर जो मान मिळतोय तो एका स्त्रीला मिळतोय, तर तो फक्त संविधानामुळे. हे विसरता येणार नाही. आणि बाबासाहेब पण म्हणतात की इतिहास विसरणारा इतिहास घडवू शकत नाही. आणि आमचा इतिहास तो खूप काळाकुट्ट होता, जातीने असेल, जाती व्यवस्थेने असेल, त्याच्यामध्ये आमच्या पूर्वजांनी आणि आम्ही म्हणजे असं तिसरी पिढी खूप इफेक्टिव्ह असते. आणि माझ्या आजोबांनंतर माझ्या आईची आणि मग माझी पिढी ही जास्त स्ट्रॉंग असते असं म्हटले जाते, मग ती वैचारिकदृष्ट्या असेल. सेम तेच माझ्यात त्या दिवशी काहीतरी धुमसत होतं. आणि प्लाटून संचलन झाल्यानंतर आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर मला असं वाटलं की पालकमंत्र्यांना आपण एक आर्जवपणे, एक नम्रपणे त्यांना सांगू की तुम्ही ही चूक केली आहे, त्यासाठी रीतसर. शोकांतिका त्या दिवशी अशी होती की संचलन झाल्यानंतर जे रथचक्र चालू होते वेगवेगळ्या विभागाचे, तर त्याच्यासाठी ज्या सूत्रसंचलन करणारी व्यक्ती तिथे होती तिने सुद्धा मंत्र्यांकडनं राहिलेली चूक हे केली नव्हती, जी की तिने करायला हवी होती. कुठेतरी बाबासाहेबांचा उद्घोष करायला हवा होता, जयघोष करायला हवा होता, पण ते ठरवल्यासारखं बाबासाहेबांना तिथे येऊ देत नव्हते. म्हणजे तिथे आठवी नववीची सुद्धा मुलं होती. आठवी नववीच्या तेरा चौदा वर्षाच्या मुलाला जर या देशाचा इतिहास माहिती नसेल तर तो त्याच्या पुढच्या पिढीपर्यंत तो कसा करणार? आणि मग ह्या लोकांनी खंडन करायला सुरुवात केलेली आहे, बाबासाहेबांचं महत्त्वच नाकारायला त्यांनी हे केलेलं आहे, जे की ते विसरतायत की बाबासाहेब विश्वाच्या बाहेर पण गेले. कुठेतरी मी त्यांची लेक, मी त्यांच्या समाजाची एक असणारी, सहन केलेलं माझ्या पूर्वजांनी, माझ्यात ते उचंबळून आलं. आणि मग शांततेने त्यांनी जे सांगितले की बुद्धांच्या मार्गानेच शांततेनेच मी मंत्री महोदयांना त्यांची चूक लक्षात आणून देण्यासाठी ज्या काही सूत्रसंचलन करणाऱ्या मॅडम होत्या त्यांना मी माईक मागितला रीतसर की मॅडम प्लीज मला मंत्री महोदयांना त्यांची चूक लक्षात आणून देऊ द्या. तर त्यांनी मला सांगितलं की नाही नाही तुम्ही ते फ्री झाले की हे करा. पण बक्षीस वितरण सोहळा चालू होता आणि दरवर्षीप्रमाणे आम्हाला माहिती आहे की ते काही सेकंद काही मिनिटाचा तो कार्यक्रम उरकून ते लागलेच त्यांच्या याच्याकडे रवाना होऊन जातात आणि झेड प्लस सिक्युरिटीमध्ये एखाद दोन चार लोकांना फक्त पटापट त्यांना काही म्हणणं मांडायचं असतं, ते अशा घाईमध्ये ते निघून जातात. तर मला माहिती होतं की नंतर असंच होणार आहे. तर मी म्हटलं की त्यांच्या कार्यक्रमाला कुठलंही डिस्टर्ब न होता फक्त त्यांचं अटेन्शन मी इथून की मंत्री महोदय मला तुमच्याशी बोलायचं आहे, आज अशी अशी घटना असताना तुमच्याकडनं आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बाबासाहेबांचं नाव घ्यायचं तुमच्याकडनं राहिलंय, तर प्लीज मी इथून जयघोष करते तुमची राहिलेली चूक. इतकं साधं माझं मत होतं. परंतु त्या बाईने पण मला माईक द्यायचं नाकारलं आणि मला महोदयांचं लक्ष माझ्याकडे विधाय वेधायचं होतं. लक्ष वेधण्यापेक्षा मला त्यांची चूक लक्षात आणून द्यायची होती. त्यावेळेस मला जेव्हा नाकारलं गेलं त्यावेळेस माझ्यातल्या आतली एक महिला जागृत झाली की जिचा जन्मदाता बाप जरी वेगळा असला तरी खऱ्या अर्थाने इथे तिला सिक्युरिटी देणारा बाप हा बाबासाहेबच आहे. मग तो मी या जातीत आहे म्हणून नाही, सगळ्या जातीच्या महिलांसाठी. मग तेव्हा मला राहवलं नाही आणि मग मी बाबासाहेबांचा जयघोष केला, खूप आतून माझी पूर्ण शक्तीपणाला लावून केला आणि लगेच लगेचच मला तिथे जे काही महिला कर्मचारी पोलीस असेल त्यांनी त्या स्क्वॉडनी येऊन मला पटकन पकडलं आणि आरोपीसारख्या त्या धरून त्या कार्यक्रमापासून मला ओढून घेऊन गेले. आणि नंतर मी जी व्यक्त झाली ते तुम्ही सगळ्यांनी बघितलं. तो माझा आक्रोश जो होता तो माझ्या बरोबरच्या सगळ्यांचं नेतृत्व करणारा होता. तर जयघोष केला आणि काही समजायच्या आत पोलीस मला महिला पोलीस पकडून घेऊन गेले. आणि आश्चर्य म्हणजे जेव्हा मीडियावरती न्यूज आली की गिरीश महाजनांनी दिलगिरी व्यक्त केली, तर ती दिलगिरी व्यक्त करण्यासारखी मी अजून ह्या मतावर ठाम आहे की ती दिलगिरी व्यक्त करण्यासारखी चूक नाहीच आहे आणि त्याला माफीनाम्याशिवाय पर्याय नाही आणि तोही लिखित स्वरूपात. कारण ते वक्तव्यच अनवधानाने होणं हेच पचण्यासारखं नाहीये. कारण मी मागे पण बोलले की एखाद्या लग्नामध्ये जर एखादी शेतकरी कुटुंबातली असो, कलेक्टर असो, बॅरिस्टर असो, तिच्या मुलाच्या लग्नामध्ये ती वरमाई असते आणि तिला त्या दिवशी तो मान दिला गेला पाहिजे. आणि त्या दिवसाच्या त्या कार्यक्रमात आमचे बाबासाहेब हे आमचे वरमाई होते आणि आम्ही ते वर होतो, त्यांचे जे अनुयायी होते आम्ही त्यांचे वर होतो. आणि हे पालकमंत्री असतील किंवा इतर कोणी मंत्री असतील हे आमच्या हाताखाली म्हणजे इथल्या प्रशा जी जनता आहे त्यांच्या हाताखाली नांदायला येणाऱ्या एक प्रकारच्या ह्या सुना आहेत. जर त्या आमच्या आईला मान देत नाहीये तर ह्या पुढे ह्यांना नांदवायचं किंवा नाही नांदवायचं हा सर्वस्वी आमचा प्रश्न आहे. जर आमच्या आईला त्या दिवसाचा मान देणाऱ्या जर अशा पालकमंत्री असेल किंवा अजून कुठल्या वै संविधानिक पदावर जर कोणी विराजमान असेल तर त्यांना आम्ही नांदवणार नाही. तो हक्क सर्वस्वी आमचा आहे. आणि तेच माझं आहे की गिरीश महाजनांनी लिखित स्वरूपात माफीनामा द्यावा, जेणेकरून भविष्यात कोणताही मंत्री म्हणजे ठरवून सुद्धा माझ्या बाबासाहेबांचा आणि संविधानाचा अपमान करू शकणार नाही, हीच माझी मागणी.
सव्वीस जानेवारीच्या दिवशी जे काही घडलं, बाबासाहेबांचं मंत्री महोदयांनी नाव न घेता पुढे कंटिन्यू भाषण केलं. तिथून पुढे आम्ही ताईंनी जयघोष केला आणि तिथून मग ताईंना पोलीस कर्मचारी यांनी पकडून नेलं आणि बाहेर नेलं गेटजवळ. तिथे मी पण त्यांच्या मागेच होते आणि तिथले जे कर्मचारी होते ते माईकजवळ मला समजून सांगत होते की तुम्ही त्या ताईंना समजून सांगा, कारण ताईंचा मुद्दा हा रास्तच होता, त्यांना माझा पूर्णपणे पाठिंबाच होता. म्हणून मी ताईंच्या मागे मागे गेले की त्या कुठे गेल्यात, त्यांना पोलीस कर्मचारी कुठे घेऊन गेलेत म्हणून. तर पुढे ते घेऊन गेलेत आणि ते त्यांना समजूत काढत होते की तुम्ही प्रोटोकॉल पाळायला हवा होता म्हणून. पण एकतर आम्ही आमची परेडची ड्युटी आम्ही पूर्णपणे केलेली होती, संपूर्ण भाषण आम्ही मंत्री महोदयांचं आम्ही ऐकलेलं होतं. त्याच्यामुळे आमच्या मनात हा प्रश्न निर्माण होणं साहजिकच होतं की सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी जर संविधान लागू होत आहे तर इथे बाबासाहेबांचा उल्लेख का नाही केला जात म्हणून. मग ताईंना जेव्हा पोलीस कर्मचारी घेऊन जातात मग तिथेच मी त्यांच्या मागे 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 जाते आणि तिथून मग आम्हाला दोघींना पोलीस गाडीत बसवलं जातं. काही पोलीस कॉन्स्टेबल असतात, हाताला धरून आम्हाला दोघींना बसवतात आणि म्हणतात की तुम्हाला कळलं नाही का, तुम्हाला हा प्रोटोकॉल पाळायला हवा होता, तुम्ही पण शासकीय सेवेत आहात. आणि तिथे तर ताईंनी जाणीव करूनच दिली होती त्यांना बाहेर पडल्यावर की मॅडम तुम्ही जे आहात हे संविधानामुळे आहात, संविधानिक पद तुम्ही जे म्हणजे भूषवताय आज फक्त एकमेव बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे. मग तिथून पुढे आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं, पोलीस स्टेशनला आम्हाला बाहेर बसवून ठेवलं एक दीड तास आणि तिथे आम्हाला कॉन्स्टेबल म्हणत होत्या की तुम्ही हे करताना आधी विचार करायला हवा होता, याचे परिणाम काय होतील हे तुम्ही जाणायला हवे होते आणि मगच हा पाऊल उचलायला हवा होता. आणि थोड्या वेळानंतर मग आपले समाज बांधव आले तिथे, आम्हाला शोधत आले की ताईंसोबत नक्की काय घडलं म्हणून आणि यांना कसं ट्रीट केलं जातंय म्हणून.
नाही, आणि त्याच्यात मला एक महत्त्वाचं सांगावंसं वाटतंय, ही जेव्हा माझ्या मागे आली तर त्यांनी तिला असं सांगितलं की तिला समजून सांगा, पण हिने पण कुठलेही विचार न करता ती डायरेक्ट म्हणाली की त्यांचं म्हणणं तर ऐकून घ्या ना. त्यांनी रीतसर माईक मागितला होता आणि त्यांचं म्हणणं आहे की पालकमंत्र्यांकडनं ती चूक झाली आहे आणि त्या त्यांच्या ह्याच्यात त्यांना मी काय समजून सांगणार, उलट ती जे समजून सांगते ते योग्य आहे. म्हणजे योग्य वेळी असं म्हणतात की एक और एक ग्यारा होते, हे योग्य वेळी स्टँड घेणं पण खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आणि मला आनंद हा वाटला की ठीक आहे, तिथे भरपूर पुरुष मंडळी पण होते, सर्व होते, पण तिने पण वर्दीचा विचार न करता तिने पण स्टँड घेतला, कारण तिलाही हिंदू कोड बिल असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल आणि संविधान असेल, तिला त्याचं महत्त्व कळालेलं होतं.
महत्वाचं आहे.
ती मुळातच ती सुजाण होती, जागृत होती, म्हणून तिने मला समजून नाही घातलं. नाही तर तिच्या जागी दुसरी कोणी कशाला ताई तुम्ही हे केलं किंवा म्हणजे थोडंसं तिने माघार घेतली असते, पण त न करता तिने माझी बाजू किती योग्य आहे हे तिने मांडलं, ह्याचं पण मला खूप कौतुक वाटतं. आता आम्ही एक और एक ग्यारा झालेलो आहोत थोडक्यात.
बस, हां, बंद करा. आता काय करा ताई, तुमचं नाव पूर्ण सांगा व्यवस्थित, म्हणजे मला बाईटमध्ये यायला तुमचं पूर्ण नाव सांगायचं.
ताई सांग.
अ, जय शिवराय, जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योतिबा, जय सावित्री, जय भीम आणि जय संविधान. अ, मी माधवी मनोहर जाधव, मी फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वनरक्षक म्हणून आहे आणि अ, ही ओळख पण मला संविधानाने दिली आहे, म्हणून एक बाबासाहेबांचं ऋण फेडण्याचा मी माझ्या ह्या कृतीतून अ, म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, जय भीम, जय संविधान. माझं नाव दर्शना भरत सौपुरे. अ, मी अ, म्हणजे गेल्या चौदा वर्षापासून वन विभागात कार्यरत आहे.